नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत तालुक्यातील विविध विकास कामाच्या उद्घाटनासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील जत तालुक्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. त्यांच्या हस्ते तालुक्यातील उमदी पोलीस स्टेशन असेल, येथील कर्मचाऱ्यांची निवासस्थान असेल, वन विभागाचं कार्यालय असेल, त्याच पद्धतीनं नगर परिषदेच्या मार्फत नगरोत्थान महाराष्ट्र जे सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत जत शहराला नळ पाणी पुरवठा करण्याच्या योजनेचं उद्घाटन, या प्रमुख उद्घाटनाच्या निमित्तानं सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री जतला येत आहेत. ही बाब स्वागतार्ह आहे. म्हणजे किमान उद्घाटनाच्या निमित्तानं पालकमंत्री जतला येतात, ही खरंच आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. कारण पालकमंत्री येणार आहेत म्हणून नगरपालिका प्रशासन गेले 2-3 दिवस शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी जत शहर स्वच्छ करण्यासाठी खटाटोप करत होतं. त्यामुळे किमान 2-3 महिन्यातून एकदा नगरपालिका पालकमंत्र्यांनी या तालुक्यात यावं आणि ज्या पद्धतीने उद्घाटनाचा दौरा कार्यक्रम केलेला आहे, विकास कामाच्या उद्घाटनासाठी येत आहेत, त्याच पद्धतीने इथल्या जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी किमान 3 महिन्यातून एकदा त्यांनी प्रशासकीय भवन येथे एखादी बैठक घ्यावी आणि लोकांच्या खऱ्या अर्थानं ज्या अडचणी आहेत त्या समजून घ्याव्यात. त्या तालुक्यातलं प्रशासनाचा पायपोस कुणालाही काही नाही. महसूल विभागामध्ये तर अनागोंदी कारभार चालू आहे. कुणाचं कोण कर्मचारी आहे, कोण कर्मचारी आहे कळत नाही, कुणाचा दर काय कळत नाही. दरपत्रक सेवा हमी कायद्यानुसार कार्यालयाच्या प्रथमदर्शनी भागात लावणं अपेक्षित आहे, पण इथं लावलं जात नाही. कर्मचाऱ्यांना आयडेंटिटी घातली जात नाही. म्हणजे सगळा गोंधळ चालू आहे आणि याकडे मात्र राज्यकर्त्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. विशेष बाब म्हणजे आज होणाऱ्या जत नगर परिषदेला नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाच्या कार्यालयामध्ये जत नगरपालिका प्रशासनानं 13/3/2025 म्हणजे 13 मार्च 2025 रोजी नगरपालिका प्रशासनाने संबंधित ठेकेदाराला दिलेला आहे. या घटनेला आज 139 तब्बल 4.5 महिने उलटल्यानंतर काम चालू होतंय. ही खरंच जतकरांसाठी खेदजनक बाब आहे आणि यासाठी पालकमंत्र्यांना वेळ मिळाला नाही, ही सुद्धा निषेधार्ह बाब आहे. खऱ्या अर्थानं पालकमंत्र्यांनी चालू असलेल्या कामाचं उद्घाटन करण्यापेक्षा या तालुक्यात नवीन काय करता येईल, भुयारी गटारीचा जत शहरातला महत्त्वाचा प्रश्न आहे. उमदीला आज कर्मचाऱ्यांची निवासस्थानं बांधलेली आहेत, त्या उमदीच्या पोलीस ठाण्याअंतर्गत कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. जत पोलीस ठाण्याची जत पोलीस ठाण्याकडील कर्मचारी संख्या वाढवण्याचं गरजेचं आहे. अतिरिक्त संकलन मंजूर आहे ते मंजूर करणं गरजेचं आहे. अप्पर तहसील कार्यालयात कर्मचाऱ्यांची संख्या अभावी, ते कर्मचारी वाढवणं गरजेचं आहे. म्हैसाळ विस्तारित कार्यालयाचं कामकाज सांगलीतून चालतं, त्या म्हैसाळ योजनेचं कार्यक्षेत्र जत तालुका असताना कार्यालय मात्र सांगलीत आहे, ते कार्यालय सांगलीत जतला आणलं पाहिजे. जत शहर पोलीस शाखा चालू झाली पाहिजे. जत शहर वाहतूक शाखा चालू झाली पाहिजे. पोलीस अधिकाऱ्यांची कर्मचारी पदं फुलपीच पद्धतीने भरली पाहिजे. हा तालुक्यात परवा उमदीला उटगीला दरोडे झाले, कर्मचाऱ्याअभावी लोकांचं हे होतंय, तर त्याकडे प्राधान्यानं पालकमंत्र्यांनी लक्ष देऊन हा प्रश्न प्राधान्यानं सोडवला पाहिजे. चालू असलेल्या कामाचं उदाहरण करून राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून, येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा चाललेला खटाटोप आहे. हा खटाटोप त्यांनी जरूर करावा त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या पक्ष संघटनेसाठी, पण या तालुक्यातील जनतेच्या प्रश्नाला सुद्धा प्राधान्य द्यावं आणि पालकमंत्री किमान 3 महिन्यातून एकदा जतला यावं, जेणेकरून जत शहर मंत्री येणार आहेत म्हणून तर किमान स्वच्छ होतंय. पद्धतीनं आदरणीय पालकमंत्री यांच्याकडे उच्च तंत्र शिक्षण मंत्री पदाचा कारभार आहे, तर या तालुक्यातील सर्वर अभावी अनेक विद्यार्थ्यांना दाखले मिळाले नाहीत, त्यामुळे ते प्रवेश प्रक्रियाची मुदत वाढवावी आणि दाखलेच वेळेत देण्यासाठी महसूल प्रशासनाला योग्य त्या सूचना द्याव्यात. या महसूल प्रशासनाला सगळा गोंधळ चालू आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात आहे. त्याच पद्धतीनं या तालुक्यातील अनेक मंजूर कामं निधी अभावी खोळंबलेले आहेत, सध्या थांबलेले आहेत. तर या कामाकडं उदाहरणार्थ म्हटलं तर कोर्ट न्यायालयाच्या इमारतीचं कामकाज हे फक्त निधी अभावी रखडलेलं आहे. याचमध्ये अनेक कामे निधी अभावी रखडलेले आहेत. तर या कामाला प्राधान्य देण्यासाठी पालकमंत्र्यांनी या तालुक्यातील विकास कामांना निधी सुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी कार्यवाही करावी, तरच खऱ्या अर्थानं पालकमंत्र्यांचा दौरा यशस्वी होईल आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जतचं पालकत्व आहे, जिल्ह्याचे पालकत्व म्हणावं लागेल, अन्यथा हे नुसतं राजकीय स्टंटबाजीच होईल.